नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आपल्याला काही समस्या जर या फॉर्म भरताना काही येत असेल तर ते तुम्ही आम्हाला शेअर करू शकता. त्याचं उत्तर देण्याचं काम आपण तुम्हाला या लाईव्हमध्ये करणार आहोत. या लाईव्हमध्ये आपण तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहोत. तर स्टेप बाय स्टेप हा फॉर्म कसा भरायचा याची सर्व माहिती तुम्हाला, किंवा हा फॉर्ममध्ये तुम्हाला ज्या काही समस्या येत असेल तर त्या समस्या कशा सोल्व करायच्या त्यासुद्धा आपण तुम्हाला ह्याच लाईव्हमध्ये सांगणार आहोत. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून घ्या. आणि आपल्याला जी काही माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला लाईव्हच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला विचारू शकता. त्याचं उत्तर देण्याचं काम आपण तुम्हाला ह्याला ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. याच्या अगोदरच्या लाईव्हमध्ये आपण सर्वांना फॉर्म कसा भरायचा याची माहिती आपण सविस्तर सांगितलेलीच आहे आणि कोणकोणते महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे आणि ते डॉक्युमेंट आपल्याकडे असणं खूप महत्त्वाचं आहे. ते असेल तरच तुम्ही हा फॉर्म भरू शकता. शासनाच्या कोणकोणत्या योजनेचा आपण याच्या अगोदर लाभ घेत आहात, जर आपण लाभ घेत असेल केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या कोणत्याही योजनेचा आपण लाभ घेत असेल तर त्याचंसुद्धा तुम्हाला इथं सर्व माहिती मिळणार आहे आणि फॉर्म कसा भरायचा स्टेप बाय स्टेप ही माहिती तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आणि आपल्या ज्या काही प्र ज्या काही आपले काही प्रश्न असतील, जे काही आपल्याला फॉर्म भरताना अडचणी येत असेल तर ते सुद्धा आम्हाला शेअर करा. त्याचा आपण सोल्युशन किंवा त्याचा प्रॉब्लेम काय आहे किंवा का तुमचा फॉर्म सबमिट होत नाही, का तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर पेंडिंग असं दाखवत आहे, याची सर्व माहिती आपण तुम्हाला ह्या लाईव्हमध्ये सांगणार आहोत. चला मित्रांनो, पहिलं सर्वप्रथम तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून येणारे नोटिफि जे येणारा लाईव्हचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला शेअरसुद्धा करून घ्या. आणि ही माहिती खूप महत्त्वाची आहे मित्रांनो, सर्वांना हे खूप असे प्रॉब्लेम येत आहे, त्यामुळे याच्यावर आपण हा लाईव्हच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. जर आप <coughs> जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायचा असेल किंवा भरलेला असेल तर आपल्याला अशा समस्या येत असेल की सर आमचा Form Pending दाखवत आहे, सर आम्ही फॉर्म भरला पण आमचा फॉर्म भरताना आमचा इमेजसुद्धा इथे सपोर्ट करत नाही असा आम्हाला मेसेज दाखवत आहे. जे काय आपले प्रश्न असतील ते आम्हाला तुम्ही विचारू शकता, त्याचं आपण उत्तर देण्याचं काम या लाईव्हमध्ये करणार आहोत. आणि फॉर्म कसा भरायचा ह्या लाईव्हच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला सांगणार आहोत. ज्या समस्या आप समस्या आपल्या असतील तर तुम्ही आम्हाला विचारू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर ऑफलाईन पद्धतीने याचा फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही खाली दिलेल्या W W dot Swara M H एकवीस डॉट डॉट इन या वेबसाईटला भेट द्या आणि तिथून तुम्ही फॉर्म डाउनलोड करून घ्या आणि ऑफलाईन पद्धतीनं सुद्धा याचा फॉर्म भरून घ्या. मित्रांनो, सरकारने असं सुद्धा सांगितलं आहे की तुम्ही जर याच्या अगोदर काही पी एम किसान योजना वगैरे डी पी टी याद्वारे तुम्हाला जर पैसे येत असेल तर तुम्ही हा फॉर्म ऑफलाईन पद्धतीनं भरूनसुद्धा ग्रामपंचायत, नगरपालिका, नगर पंचायतमध्ये तुम्ही भरू शकता मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही. आणि जर आपण ऑनलाईन पद्धतीनं भरलेला असेल तर ते सुद्धा तुम्ही भरू शकता. अशा प्रकारे दोन्हीकडे तुम्ही हा फॉर्म देऊन टाका. जोही फॉर्म आपला म्हणजे दोन्हीपैकी कोणता एक तरी फॉर्म सबमिट होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुमचे काही प्रॉब्लेम येत असेल किंवा काही तुम्हाला समस्या असतील तर तुम्ही आम्हाला विचारू शकता मित्रांनो. लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला जे काही तुमचे प्रश्न असतील ते आम्हाला कळवा, आपण त्याच्यावर सुद्धा याची माहिती देण्याचं काम या लाईव्हमध्ये करणार आहोत. चला मित्रांनो, तुमचे जेही प्रश्न असतील ते तुम्ही आम्हाला विचारू शकता. आपल्याला जे काही समस्या या फॉर्म भरताना समस्या येत असतील किंवा आपल्याला डॉक्युमेंट सबमिट होत नसेल किंवा सर आमचा फॉर्म सबमिट झाला आहे पण तर आम्हाला पेंडिंग दाखवत आहे, तर ते का दाखवत आहे याचीसुद्धा माहिती आपण तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर मित्रांनो, हा फॉर्म सबमिट झालेला आहे पण पेंडिंग का दाखवत आहे हे तुमच्याकडे तुम्हाला याच्या शंका वाटत असेल, सर हा फॉर्म आमचा जर पेंडिंग सबमिट झाला तर मग पेंडिंग का दाखवतो आहे, तर असं असा एकाच महिलेचा नाही तर जेवढेही महिलेनं हा फॉर्म आतापर्यंत भरलेला आहे सर्वांचा असंच दाखवत आहे. त्यामुळे काही घाबरायची गरज नाही आहे. पेंडिंग दाखवणारच आहे, जोपर्यंत सक्सेस होत नाही तोपर्यंत तो तसा पेंडिंगच दाखवेल. सबमिट तर तुमचा झालेला आहे, पेंडिंगपर्यंत असं तुम्हाला मेसेज येत असेल तर काही घाबरायची गरज नाही. आणि तुम्ही जर फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरला असेल तर ऑफलाईन पद्धतीने सुद्धा एक फॉर्म भरून द्या. तर मित्रांनो, आपण आता या लाईव्हमध्ये तुम्हाला फॉर्म कसा भरायचा किंवा या फॉर्मचे तुमच्याकडे कोणकोणते डॉक्युमेंट हवे असणार आहे तर त्याची आपण तुम्हाला या माहिती या लाईव्हमध्ये सांगणार आहोत. आणि आपल्याला काही समस्या जर फॉर्म भरताना आलेल्या असेल तर त्याचंसुद्धा तुम्ही आम्हाला विचारू शकता, त्याचंसुद्धा उत्तर देण्याचं काम आपण या लाईव्हमध्ये तुम्हाला करणार आहोत. आपल्या ज्याही समस्या समस्या असतील किंवा फॉर्म भरताना ज्याही अडचणी आपल्याला आल्या असेल तर त्याचं निराकरण आपण या व्हिडिओमध्ये तुमचं करून देणार आहोत. जेही प्रॉब्लेम तुमचे झालेले असतील किंवा तुम्हाला आणखी फॉर्म भरायचा असेल, आणखी तुमच्या फॅमिली किंवा तुमच्या रिलेशनशिपमधले जेवढ्या महिलांचा तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्ही ह्या मो वेबसाईटची लिंक शेअर करा, त्यांनासुद्धा याची माहिती मिळू द्या. आणि खाली दिलेली जी लिंक आहे स्वरा एम एच एकवीस डॉट इन या वेबसाईटला भेट द्या, तिथं सर्व माहिती तुम्हाला भेटणार आहे. आणि फॉर्म कसा भरायचा, फॉर्ममध्ये कोणकोणते डॉक्युमेंट हवे असणार आहे तीसुद्धा माहिती तुम्हाला ह्या लिंकवरती भेटणार आहे. तर खाली दिलेले स्वरा एम एच एकवीस डॉट इन या वेबसाईटला भेट द्या आणि तिथून तुम्ही माहिती भरून घ्या. संतोष खामकर यांना मेसेज आला आहे की सर मला पण हे दाखवत आहे. तर मित्रा, हे सर तुलाच नाही तर जेवढ्या जणांनी ह्याच नूर नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनवरती फॉर्म भरलेला आहे हे सर्वांनाच असे मेसेज दिसत आहे. आपला फॉर्म शेवटपर्यंत भरला गेलेला आहे, त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घ्यायचं नाही. हा पेंडिंग दाखवणारच आहे. इथे सुद्धा तुमचं सक्सेस असो सक्सेस हा मेसेज येणार आहे, ते सुद्धा मेसेज तुम हा सुद्धा प्रश्न तुमचा सॉल्व्ह होणार आहे. त्यामुळे कुठेही घाबरायची गरज नाही. तुमचा फॉर्म शेवटपर्यंत आपण भरलेला असेल तर तो सबमिटच झालेला आहे. पेंडिंग जरी दाखवत असेल तर ते दाखवू द्या, काही प्रॉब्लेम नाही. आणि ऑफलाईनसुद्धा याचा फॉर्म भरून घ्या. नगरपंचायत, नगरपालिका, नगर पंचायत किंवा नगर सेवकाकडे अशा व्यक्तींकडे तुम्ही हा फॉर्म ऑफलाईन पद्धतीने सुद्धा देऊन टाका. तर तो फॉर्म तुम्हाला कुठं भेटेल तर त्याची लिंक मी तुम्हाला लिंक ह्या कमेंट बॉक्समध्ये देणार आहे. तिथून त्याची लिंक डाउनलोड करून घ्या आणि तिथे जाऊन तुम्ही हा फॉर्म भरून घ्या. मित्रांनो, आपण खाली लिंक देत आहोत, त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आणि तिथून तुम्हाला तो फॉर्म डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. मी खाली याचे लिंक दिलेले आहे मित्रांनो, डब्ल्यू डब्ल्यू डॉट सोरा एम एच एकवीस डॉट इन या वेबसाईटला भेट द्या आणि तिथून तो फॉर्म तुम्ही डाउनलोड करून घ्या. तर एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनवर आपण जर फॉर्म भरलेला असेल तर आपण ऑफलाईन पद्धतीनं सुद्धा याचा फॉर्म भरून घ्या आणि याची लिंक तुम्हाला मी कमेंट बॉक्समध्ये आणि आपण जे समोर जे थंबनेल लावलेले आहे त्याच्या खालच्या साईडला सुद्धा वेबसाईट दिलेली आहे, सोरा एम एच एकवीस डॉट इन या वेबसाईटला व्हिजिट करा आणि तिथून तुम्ही ऑफलाईन पद्धतीने सुद्धा फॉर्म भरून घ्या. मित्रांनो, आणखी काही माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला विचारू शकता, त्याचे प्रश्न त्यांचं उत्तर देण्याचं काम आपण तुम्हाला या लाईव्हमध्ये करणार आहोत. ज्या काही समस्या आपल्याला आल्या असून ते आम्हाला तुम्ही विचारू शकता. आणि आपण आता ह्याच लाईव्हमध्ये फॉर्म कसा भरायचा याचीसुद्धा माहिती तुम्हाला देणार आहोत. त्याचबरोबर हमीपत्र कसं भरायचं, ते कसं सबमिट करायचं याचीसुद्धा माहिती तुम्हाला यामध्ये देणार आहोत. तर सर्वप्रथम आपण जर यूट्यूबवर नवीन आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशीच माहिती तुम्हाला पुढेही मिळत जाणार आहे. आणि सक्सेस झाल्याच्या नंतरसुद्धा तुम्हाला हा फॉर्म पेंडिंग दाखवत होता, पण तो आता सबमिट झालेला आहे, हे सुद्धा तुम्हाला पुढे मिळत जाणार आहे. तर आपण पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवीन असेल तर चॅनलला तुम्ही शेअरसुद्धा करा, इतरांनासुद्धा याची माहिती मिळू द्या. जर आपण हा फॉर्म भरलेला असेल तर आपल्या रिलेशनशिपमध्ये जेवढ्या महिलांचा आपल्याला फॉर्म किंवा आपल्या नातेवाईकामध्ये जर याचा फॉर्म भरायचा असेल तर ह्या वेबसाईट आपल्या ह्या यूट्यूबचे लिंक त्यांना शेअर करा किंवा जे खाली आपण तुम्हाला एक लिंक दिलेली आहे सोरा एम एच एकवीस डॉट या वेबसाईटला भेट देऊन तुम्ही त्यां त्यांना कोणकोणते डॉक्युमेंट हवे आहे तर त्या लिंकमध्ये तुम्हाला ते डॉक्युमेंट भेटणार आहे. तिथून तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता आणि त्यांना पाठवू शकता. आणि त्याची माहितीसुद्धा तुम्हाला ह्या वेबसाईटवर भेटणार आहे. फॉर्म कसा भरायचा, कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला हवे असणार आहे, तर याची माहितीसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी त्या ठिकाणाहूनच भेटणार आहे. तर चला मित्रांनो, आपण हा फॉर्म कसा भरायचा याची माहिती तुम्हाला मी सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आणि आपले जे काही प्रश्न असतील ते तुम्ही आम्हाला बिनधास्तपणे विचारू शकता. आपल्याला फॉर्म भरताना कोणकोणत्या अडचणी आल्या असेल किंवा कोणकोणते प्रॉब्लेम तुम्हाला आलेले असेल तर ते तुम्हाला तुम्ही आम्हाला या व्हिडिओमध्ये लाईव्हच्या माध्यमातून विचारू शकता. तर बघूया मित्रांनो, हा फॉर्म कसा भरायचा, याचं हमीपत्र कुठं कुठे मिळणार आहे आणि ते हमीपत्रसुद्धा कसं भरायचं आहे, तर त्याचीसुद्धा आपण तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला जर हमीपत्र डाउनलोड करायचं असेल तर खाली आपण कमेंट बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे. स्वरा एम एच एकवीस डॉट इन या वेबसाईटला भेट द्या आणि तिथून तुम्ही हमीपत्र डाउनलोड करून घ्या. आणि अशा पद्धतीने हमीपत्र भरायचं आहे आणि फोनमध्ये तुम्ही डिजिटल असं प्रकारे सुद्धा सिग्नेचर करून जिथं अर्जदाराची सही आहे तिथं लावू शकता. आणि जर तुम्ही याचा याची प्रिंट काढूनसुद्धा हा फॉर्म भरू शकता. याची प्रिंट काढायची हमीपत्राची आणि अर्जदाराच्या हमीपत्राची प्रिंट झेरॉक्स कॉपी काढायची, त्याच्यावर हे जेवढ्या टिक दिलेले आहे त्या टिकवर सिलेक्ट करायचं. ज्या कॅटेगरीमध्ये आपण बसत असाल तर आपण सामान्य जनता, सामान्य महिला असाल तर या सर्वच कॅटेगरीमध्ये आपण बसतात, त्यामुळे सर्व ठिकाणी तुम्हाला ते भरून घ्यायचं आहे. अशा सर्व ठिकाणी तुम्हाला हे टिक करून घ्यायचे आहे, बरोबरचे खूण तुम्हाला करून घ्यायचे आहे आणि ते केल्याच्या नंतर याचा फोटो काढायचा आणि हमीपत्र जिथं तुम्हाला दिलेलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला सबमिट करून घ्यायचं आहे. तर अशा सोप्या पद्धतीने तुम्ही हे हमीपत्राचा फॉर्मसुद्धा भरू शकता. मित्रांनो, आणखी तुम्हाला काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा, त्याची माहिती आपण तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. आणि हा फॉर्म कसा भरायचा याची माहितीसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर ह्या फॉर्म मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचा जर आपल्याला फॉर्म भरायचा असेल तर त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट कोणकोणते आहे ते तुम्ही बघू शकता. आणि हे सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. हे डॉक्युमेंट असतील तरच तुम्ही हाचा फॉर्म भरू शकाल.
आधार कार्ड, आदिवासी प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला, उत्पन्न प्रमाणपत्र, पिवळे किंवा केशरी रंगाचे रेशन कार्ड, अर्जदाराचे हमीपत्र आपण तुम्हाला आत्ताच दाखवलं आहे. त्याचबरोबर पास बँक पासबुक आणि महिलेचा परराज्यात जन्म झाला असेल तर त्याच्या पतीचे डॉक्युमेंट, अशा प्रकारे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला इथं जोडायचे आणि फॉर्म भरून घ्यायचा. आणखी काही तुम्हाला काही समस्या असतील तर तुम्ही डब्ल्यू डब्ल्यू डॉट स्वरा एम एच एकवीस या वेबसाईटला भेट द्या आणि तिथून तुम्ही सर्व डॉक्युमेंट काय काय लागणार आहे त्याची माहिती घेऊ शकता. आणि आपल्याला काही समस्या असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे तुमचे कमेंट करून तुमच्या ज्याही समस्या असेल त्या समस्या तुम्ही आम्हाला कळवा, त्याचा आपण तुम्हाला त्याची जे काही तुम्हाला प्रॉब्लेम आलेला आहे त्याची माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण आता लाईव्ह स्ट्रीमिंग इथंच बंद करूया. या खाली दिलेल्या लिंकमध्ये तुम्ही पिवळ्या अक्षरामध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर जाऊन व्हिजिट करा, तिथं सर्व माहिती तुम्हाला भेटणार आहे. चला मित्रांनो, आपण आता लाईव्ह स्ट्रीमिंग इथंच बंद करूया. भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये, असाच विषय नवीन विषय तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. ज्याही प्रॉब्लेम तुम्हाला होत आहे त्याच्या त्याचा आपण तुम्हाला याची माहिती आपण तुम्हाला यामध्ये देणार आहोत. पाटील यांचा मेसेज आपल्याला आलेला आहे की आधार तुम्हाला इथं रेशन कार्ड किंवा रहिवासी आदिवासी रहिवासी प्रमाणपत्र अधिवास प्रमाणपत्र जे दिलेलं आहे तर ते त्या दोन्हीपैकी कोणतंही एक चालणार आहे. त्यामुळं शाळा सो ते नसेल तर शाळा सोडण्याचा दाखला, अशा प्रकारचे डा जेवढे डॉक्युमेंट तुमच्याकडे असतील ते तुम्हाला सर्व डॉक्युमेंट इथं सबमिट करायचे आहे. तुम्हाला वरती लिंक जे आपण दिलेलं आहे तिथे तुम्हाला सर्व माहिती भेटणार आहे. त्या वेबसाईटला जाऊन भेट द्या आणि तुम्हाला तिथे जेही माहिती हवी असेल ते तुम्हाला तिथे भेटणार आहे. आणि ऑफलाईन पद्धतीने त्याचा तुमचा तुम्हाला हमीपत्राचा सुद्धा फॉर्म तिथे भेटेल. त्याचबरोबर तुम्हाला तिथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो फॉर्म आहे तो सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. तर तिथे जाऊन तुम्ही व्हिजिट करा, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व माहिती मिळणार आहे. आणि त्याचे लिंक आपण तुम्हाला वरच्या पिवळ्या अक्षरामध्ये दिलेले आहे, ते लिंकवर ती लिंक तुम्ही टाईप करून गुगलला सर्च करून तिथे जाऊन तुम्ही त्याची माहिती घेऊ शकता. त्यावर दिलेली सर्व माहिती आहे. तिथे तुम्ही फॉर्म कसा भरायचा किंवा कोणकोणते डॉक्युमेंट तुमच्याकडे लागणार आहे आणि दोन बारा तारखेच्या जी आरनुसार कोणते डॉक्युमेंट तुम्हाला लाग लागणार आहे ते सुद्धा तुम्हाला तिथे मिळणार आहे. तर चला मित्रांनो, आपण आता लाईव्ह स्ट्रीमिंग इथेच बंद करूया. उद्याच्या लाईव्हमध्ये आपण आणखी असाच विषय एक तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. ज्याही आपल्या समस्या आपल्याला ज्याही समस्या येत आहे त्या समस्या सॉल्व करण्याचा प्रयत्न आपण या लाईव्हमध्ये करत आहोत. तर काही मित्रांना मोबाईल त्यांच्या Image Not Support असा मेसेजसुद्धा येत होता, तर तो तो सुद्धा आपण त्याचीसुद्धा माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे की आपण जास्त एम बीचा जर फोटो असेल तर तो सपोर्ट करणार नाही. तुम्हाला मॅक्झिमम एम बी पाच एम बीच्या खाली तुम्हाला फोटो जे काही फोटो तुम्ही सबमिट करणार आहे तर त्याचे पाच एम बीच्या खालचा फोटो तुम्हाला सबमिट करावा लागेल. त्यावेळेसच तुम्हाला ते तिथे Image Not Support असा मेसेज येणार नाही. तर ते तुम्ही तुम्ही लक्षात घेऊ शकता. आणि त्याचबरोबर ॲप्लिकेशन जर तुमचं इन्स्टॉल केलेलं असेल तर त्याला सबमिट त्याला अपडेट करीत राहा. अपडेट केल्यानंतर ते जे काही प्र तुमचा प्रॉब्लेम येत आहे तो सुद्धा सॉल्व्ह होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरू शकता. आणि तुमचा जर पेंडिंगसुद्धा दाखवत असेल तर घाबरण्याची काही गरज नाही, तर ते पेंडिंग दाखवणारच आहे. काही दिवसानंतर ते सक्सेससुद्धा होणार आहे. त्यामुळे तुमचाच नाही तर जेवढ्या महिलांनी हा फॉर्म भरलेला आहे तर सर्वांचंच पेंडिंग आता दाखवत आहे, पण तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे. त्यामुळे तुम्ही कोणतेही टेन्शन इथं घ्यायचं नाही. आणि आपल्याला ऑफलाईन पद्धतीनं फॉर्म घ्यायचा असेल तर आपण याच खाली तुम्हाला थंबनेलमध्ये खालच्या ढवळ्या अक्षरामध्ये स्वरा एम एच एकवीस ही लिंक तुम्हाला दिलेली आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही तो फॉर्म डाउनलोड करा किंवा तुम्हाला याच्याविषयी काही माहिती हवी असेल तर तिथं तुम्ही घेऊ शकता. तर चला मित्रांनो, आपण आता लाईव्ह स्ट्रीमिंग बंद करूया आणि उद्याच्याला अशाच एक नवीन विषय किंवा ज्या काही समस्या आपल्याला होत आहे त्यावर आपण या लाईव्हमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत.